नमस्कार, मी स्नेहल. जयवंत आवटे विचार तरंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी जयवंत आवटे यांच्या बारा गावचं संचित या कथासंग्रहातील माधवी एक सत्यकथा आपल्यासमोर सादर करणार आहे. जिन्याच्या पायरीवर आवाज आला आणि माझं काळीज हललं. आतानीवरती कोण आलं असावं? माधवी, माधवी हाका ऐकू आल्या तरी मी गप्पच बसले. तो वसंताच होता. त्याशिवाय काय इतक्या अधिकाराने परक्या गावात मला कोणी पुरुषी आवाजानं हाक मारेल? माझं लग्न होऊन तीनच दिवस झालेत, पण या दिवसात मला अशा खेडवळ गावात जीव नको नको वाटू लागलाय. नवरा वसंता शहरात नोकरीला, बाबांच्या मर्जीतला, माझ्याही ओळखीचा. रस्त्यावरून जाताना भेटला म्हणजे खाली मान घालून बोलायचा. तेव्हा काळजाला कशा गुदगुल्या व्हायच्या. बाबांनी मला लग्नासाठी वसंताचं नाव सुचवलं तेव्हा मी क्षणात होकार दिला. शहरात चांगलं कार्यालय पाहून लग्न करायचं असं मला नेहमी वाटायचं. त्या प्रीतीचं लग्न लॉनला झालं तेव्हा तो कारंजा किती मस्त दिसत होता. तो स्टेज, ती रोषणाई, अशीच सोनेरी स्वप्न होती लग्नाची. पण वसंताला गावची ओढ. सारखा म्हणायचा, आई दादानं मला खूप कष्टानं मोठं केलंय. त्यांची इच्छा आहे लग्न गावाकडं दारातच व्हावं आणि चार माणसं अंगणात जेवू खाऊ घालावे. पण मी अशी शहरात रुळलेली, गालीच्यावर चाललेली, मी माझा मुद्दा पुढे रेटत राहिले. पण नशिबाचे फासे मात्र उलटे पडले आणि कोरोना नावाचा व्हायरस चीनच्या वुहान परिसरात पसरला आणि बघता बघता तो आता भारतात माझ्या मुळावरच आलाय. केरळला एक पेशंट सापडला म्हणे. मग काय, वसंताला चांगली संधीच सापडली. शहरात लग्नासाठी लोकांची मर्यादा येऊ शकते, प्रसंगी लग्न रद्द होऊ शकतं, म्हणून गावाकडेच लग्न घेतलं. आता हा संसर्गजन्य आजार आहे. तो कधी आपला जीव घेईल हे सांगता येत नसताना या गावंढळ लोकांना मात्र त्याचं कशाचंच भान नव्हतं. हात साबणाने धुवावेत असं नाही, मास्क नाही, सॅनिटायझर शब्द तर उभ्या आयुष्यात त्यांनी ऐकलाही नव्हता. मग लग्नात हाताला लावायला ठेवायचं तर लांबच. या दोन दिवसात हे खेडवळ जगणं मला नरक यातना देत होतं. लग्नाला आलेल्या माझ्या मैत्रिणी पत्र्याच्या घरात उकडतंय म्हणून दोन तासात उन्हात उभ्या राहिल्या. पिंपात बर्फ टाकलेला घाणेरडं सरबत त्यांनी हात धुवायला पण वापरला नाही. नालाकडेला पंगत वाढून तर त्यांच्या अपमानाचा शेवटच केला. काय त्या पत्रावळ्या, द्रोण तर पाखरासारखं वाऱ्यावर उडूनच गेलं. कपाळावरच्या मांडोळ्या हाताने बाजूला करून मी हे वारंवार चोरून पाहिलं. जाताना सगळ्या मैत्रिणी नाक मुरडून गेल्या. तेव्हा तर माझं रडून रडून डोळं सुजलं. जातो म्हणायला आलेल्या प्रीतीकडे मी जाणीवपूर्वक पाहायचं टाळलं आणि ते बरंच झालं. तिच्या नजरेतले ते उपवासाचे भाव मला नक्कीच कळलं असतं. मग अपमानित झाल्यानं पळत जाऊन मी विहिरीत जीवच दिला असता.
तांदूळ पडल्यावर आपली सुटका होईल असं वाटलं होतं, पण कशाचं काय? पुन्हा सुरू झालं तेच ते. हळदीकुंकू, तोच तो नव्या पैठणीचा उग्रवास. पोराठोरांच्याही पाया पडायचं, त्यांना आवो जावो बोलवायचं. आहेराच्या नावाखाली दीड वितीची टॉवेल आणि बाजारू ब्लाऊज पीस. कुणीही यावं आणि नाव घे नाव घे म्हणून आग्रह करावा. सर्वात कडेलोट म्हणजे तर ती वेडी कांची, वसंताची धाकटी बहीण. तिनं तर कहरच केला. सारखं मागं मागं चालते. तिच्या आईला करून आणलेली सोन्याची बोरमाळ स्वतः गळ्यात घालून फिरते. नाहीतर हातात देऊन मणी मोजत असल्याचं नाटक करते. पण जीव गेला तरी कुणाला हात मात्र लावून देत नाही. ती काहीही करू दे, मला त्याबद्दल काही म्हणायचं नाही. पण हिनं कोणतीही ओळख नसताना माझी का पाठ घ्यावी? सारखं सारखं मागं म्हणजे काय? हातात करंडा घेऊन हळदी कुंकू लावते. कसलीही फुले आणून भांगात खोवते. काल तर करंजाच्या, सीताफळाच्या पानांचा हार आणून माझ्या गळ्यात घातला. कितीतरी वेळ बायका हसत होत्या. अगदी लाज काढली कार्टीनं. आणि हां, त्या रंगपाण्याच्या प्रसंगाची आठवण झाली तरी शिसारीच येते. किती हा बालिशपणा! चार कळशांना दोऱ्या बांधून त्याच्याभोवती फिरतात काय? अंगावर पाणी काय ओततात? सगळा सगळा पोरखेळ, दुसरं काय? परातीत रंगपाणी करून जोडवी सुपारी शोधायच्या खेळात एकदाही माझ्या हाताची मूठ झाली नाही. रंगाचा बेरंग झाल्यानंतर मेहंदी लावलेला तो ओला हात तसाच रिता यायचा. त्यात गल्लीतल्या लहानग्या पोरांना मी काय देवापुढचं वडाचं झाड वाटले की काय कुणास ठाऊक. सारखं खांद्यावर माकडासारखं लोंबकळायला बघायचं. कोरोना काळातला सोशल डिस्टन्सिंग नावाचा काही प्रकार आहे की नाही? ती कांची वेडी म्हणून बदनाम. खरं तर हा सारा गावच वेड्यांचा बाजार. वरती माडीवर माझं सामान ठेवलं होतं. एवढ्या अडचणीत बेड नेऊन ठेवायची काही गरज होती का? तो आम्ही शहरात नेणार की नाही? का आपलं उगीचच काहीतरी. जिन्यावरून चालताना वरचा माळा थटू नये म्हणून थोडं वाकून जायला लागायचं. नवशिक्या चालीनं माझा दोनदा घात केला आणि डोक्यातली कळ काळजातल्या निराशेला भेटली. वरच्या माडीला दरवाजा नव्हता, त्यामुळे जिन्यातला आवाज हाच सावधानतेचा इशारा. वरती येऊन दोन तास कलंडावं म्हटलं तर ही कांची बेडच सोडायला तयार नाही. मी जिना चढायला लागले की माझ्या अगोदर गादीवर येऊन लोळते आणि टाळ्या वाजवून हसत सुटते. आता तर मलाच वेड लागायची वेळ आली आहे. अंधुक प्रकाशात खिडकीजवळ जाऊन ती उघडली. गार वारा अंगाला लागला आणि मला जरा हायसं वाटलं. अगदी नदीवर पळत जाऊन उसाळी मारावी आणि मनसोक्त पोहावे. पण हे खेडे आहे ना, इथे लोक काय म्हणतील? आणि त्या गर्दीत कोरोना झाला म्हणजे अंगावर हळद असताना सरणावर चढायला लागायचं मला.
वेळ जावा म्हणून मी तुळईवरील पांढऱ्या खडूने लिहिलेली अक्षरे वाचू लागले. म्हैस, रेडी, पाडी असं लिहून त्याच्यापुढे तारखा लिहिल्या होत्या. आता ह्याच्यापुढे आपल्या लग्नाची तारीख लिहितात की काय ह्या कल्पनेनेच मला शिसारी आली. उठून खिडकीजवळ गेले आणि सशासारखी मान उंचावून खाली पाहिलं तर मुलं मळकट हातानं लग्नातील लाडू करंजी खात होती. धाडकन खिडकी लावून अंधारात डोक्याला हात लावून बसले. टिक टिक टिक. आता फक्त घड्याळ बोलत होतं. इतक्यात जिन्याचा आवाज, माधवी, माधवी. मी हो की चू नाही. वसंताने खिडकी उघडली आणि माझ्याकडे बघून बोलू लागला, झोपलीस काय? ह्याला बसलीस काय म्हणतात. अगं मग झोप थोडा वेळ. ही आहे की तुमची लाडकी बहीण, बेड सोडेल तर शपथ. झोपायचं तसंच दोघींनी, डबल बेड तर आहे. आणि तिनं वेडाच्या भरात माझा गळा दाबला तर तुम्हाला काय? काय बोलतेस माधवी, तसं करायला तिच्या डोक्यावर काय परिणाम झालाय? कमाल आहे तुमची. हे जे काय तिचं चाललंय ते काय विद्वानाचं लक्षण वाटतंय की काय तुम्हाला? मी रागातच बोलले. माधवी, ती कुणाचा द्वेष करत नाही, कुणाच्या कागाळ्या सांगत नाही, कुणाचं चांगलं झालं म्हणून तिला दुःख वाटत नाही. लौकिक अर्थानं शहाण्या माणसाची लक्षणं तिच्यात नाहीत म्हणून जग तिला वेडी म्हणतं. ह्या शब्दांनी मी मात्र निरुत्तर झाले. पण हे उघड कबूल करून चालणार नव्हतं. मला या नरक यातनेतून सुटायचं होतं. म्हणून मी मुक्की काय म्हणतात ते गिळून गप्प बसले. माधवी, सकाळी रंगपाणी खेळतानाही तुझं लक्ष नव्हतं. आता मात्र मला गप्प बसून चालणार नव्हतं. मी तोंडाला येईल ते बोलू लागले. तुम्हाला लग्नाअगोदरच सांगितलं होतं, मला गावाकडे राहायला आवडणार नाही. होय की, मग आपण कुठे इथे जन्मभर राहायला आलोय? एवढं कोरोनाचं संकट जाऊ दे, मग जाऊ. वसंत, तुम्हाला सांगत होते शहरात लॉनला लग्न घेऊ, तुम्ही ऐकलं नाही. कोरोनाचं निमित्त करून हे नशिबी आणलंत. अगं ही खेड्यातील लोकं कशी येणार आणि सगळ्यांनाच यायला कुठं जमलं असतं? कधीही लॉकडाऊन होऊ शकतं, म्हणूनच गावात तांदूळ टाकलं. असं म्हणून तो लाडात येऊ लागला. आता माझा संयम संपला. मी किंचाळले. वसंत, दूर व्हा माझ्यापासून. असं म्हणून मी अंग चोरून घेतलं. माझ्या अशा कृतीनं तो दचकला आणि कांचीचा चेहरा बघण्यासारखा झाला. हे दृश्य पाहून दोन दिवसात मला पहिल्यांदा हसू आलं. पण मी ते निग्रहाने रोखून धरलं आणि डोळ्याला पदर लावून मुसुमुसू रडू लागले. अगं माधवी, सगळे बघ कसे खुश आहेत. किती हौसेने पोरांनी ओढ्यातून कारंज्याच्या डहाळ्या आणून मांडव घातला. देव फिरताना उन्हातान्हाची पर्वा केली नाही. रात्री वरातीत सत्तर वर्षाचे आबाही काठी घेऊन नाचले. आता मात्र मी उसळले. चढ्या आवाजात म्हणाले, ह्या सगळ्या गोष्टींचा आता मला कंटाळा आलाय. एकांत म्हणून काही आहे की नाही? अगं खेड्यात तसं नसतं. प्रत्येक गोष्टीत सगळे सामील होतात. गावाकडं माणसं कमी पण लक्ष जास्त. शहरात माणसं जास्त तरीही कुणाचंच कुणाकडे लक्ष नाही.
म्हणूनच म्हणते, ह्याची तुम्हाला सवय असेल, पण मी क्षणभरही राहू शकत नाही. माझ्या मैत्रिणींना रस्त्यावर जेवायला घातलंत, कशी तोंड दाखवू मी त्यांना? अगं गावात लग्न म्हटल्यावर ते आलंच, उलट त्यातच मोठेपणा असतो. बस करा तुमचं हे गावपुराण. मला आज आणि आत्ताच जायचं आहे. अगं असं कसं जाता येईल? पाच दिवस होऊ दे, पूजा व्हायची आहे अजून. चला भरा कपडे पटापट, मी करते पूजा तुमची शहरात गेल्यावर. मी ब मी बेभान होऊन बोलत होते. मला वसंताचं काहीच वाटत नव्हतं, पण खरं सांगू, मला कांचीची भीती वाटत होती. कोण जाणे तिच्या भावाला मी अशी बोलते म्हटल्यावर डोक्यात काहीतरी घालायची, पण ती गप्प होती, निरागस नजरेने पाहत होती. आमच्या आवाजानं खाली शांतता पसरली. जिना उतरून वसंत खाली गेला. मी उठले आणि जिन्याच्या तोंडाशी उभं राहून कानात प्राण आणला. आई सशाच्या काळजानं विचारत होती, काय झालं र वशा? ती म्हणते आत्ताच्या आत्ता शहरात जायचंय. पण असं दोन तीन दिवसात पूजेच्या आधी घर सोडल्यावर गाव काय म्हणल आणि शहरात रोग आलाय नव्ह? तिला सांगून दमलो, ऐकायलाच तयार होईना. आई म्हणाली, मी बोलू का तिच्याशी? त्याचा काही उपयोग होणार नाही आई, ती आपलंच खरं करणार. मी ऐकतच होते. मग कांचीकडे माझं लक्ष होतंच, नाहीतर मागून मला जिन्यावरून ढकलायची. दादा जरा आत या, असं बसू नका, वसंतानं हाक मारली. आता काय करायचं र लेकरा? काय करायचं म्हणजे? स्टँडवर जाऊन गाडी घेऊन या लवकर. अरे वसंता, इतकं चांगलं झालं होतं, दोन दिवस थांबला असता बरं झालं असतं. आणि तो रोग आलाय म्हणत्या ती म्हणून काळजी वाटत्या. दादा, ते काय माझ्या हातात आहे? तिला दोन शब्द बोलावं म्हटलं तर गावाला तमाशा दिसायचा. येतो बाबा जाऊन. तुझाही कल तसाच दिसतोय, मग आम्हीच कशाला काळीज जाळावं. मला सारं वर ऐकू येत होतं. मी आनंदाने बेभान झाले. कांची शहाणी असती तर मी तिला मिठीतच घेतलं असतं. खुशी लपवून मी भराभरा कपडे बॅगेत भरले आणि एका सभ्य नम्र बाईसारखी पदर घेऊन खाली मान घालून गाडीत येऊन बसले. वसंताच्या आईकडं मी पाहिलंही नाही, उगीचच त्या रडून धिंगाणा घालायच्या. नाही म्हटलं तर मी वरती खिडकीजवळून चोरून पाहिलं. कांची हातात बोरमाळ घेऊन रडत होती. गल्लीतली माणसं, बायका कुतूहलाने बघत होत्या. जणू काय पोलीस गाडी दारात आली आहे आणि मला फासावरच लटकवण्यासाठी न्यायला लागलेत. गाडी गावाबाहेर आली आणि मला मनापासून हायसं वाटलं. तो गंधहीन वाराही मला सुगंधित वाटू लागला. ड्रायव्हरला मोठ्या आवाजात गाणे लाव म्हणावे वाटत होते, पण वसंताकडे पाहून गप्प बसले. नाराज आहे ना तो? उगीचच कशाला त्याला खिजवा बाई. शहरात गेल्यावर मी मनसोक्त आंघोळ केली आणि गाऊन चढवून केस पंख्याखाली वाळवायला उभे राहिले. वसंत तसाच बसून होता आणि मी लाडात येऊन म्हणाले, बोला की काहीतरी.
आता तुझं समाधान झालंय, मी काय बोलणार? मला राहवलंच नाही. मी बडाबडा करायला सुरुवात केली. अहो ते गावातले लोक, त्या अडाणी बायका, सारखं सारखं पदर घेणं, त्या शेळ्या मेंढ्यांच्या गोट्यातला वास, त्यापेक्षा मरण बरं. शहरात राहणं कसं चकचकीत असतं. आपली माणसं फोन लावताच हजर. पिझ्झा बर्गर दहा मिनिटात. कसे काढले तीन दिवस. मी तर मरून जाईन असल्या वाडीवस्तीवर. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण इथे दोघंच, मग कोरोनाची भीती नाही. मी एकटीच बडबडत होते. तो मात्र घुम्याचं सोंग घेऊन बसला होता. म्हणून मी म्हटलं, वसंत तुम्ही काहीतरी बोला की. हम्म. हू म्हणजे काय? घडाघडा बोला ना. तरीही गप्पच. मी ओळखलं, स्वाली भरतीच नाराज आहे आपल्यावर. त्याच्या जवळ गेले. ओली ते केस जराही न सरकवता त्याच्या गळ्यात हात घातला आणि हळूच म्हणाले, वसू खरंच का मी इतकी दुष्ट आहे, कठोर आहे? नाही रे राजा, खरंच नाही. पप्पांनी सांगितल्या सांगितल्या मी लग लगेचच होकार दिला, तो फक्त तुझ्याकडेच बघून. बघ, वाटल्यास मी तुझ्यासाठी निखाऱ्यावरूनही चालेन, पण माझं असं त्या खेड्यातल्या लोकांच्यामध्ये मन लागत नाही. हे बघ, तू असा नाराज होणार असशील तर आपली नोकरी सोडून शेती करू. तू शेतावर नांगर धर, मी दुपारी तुझ्यासाठी जेवण घेऊन येईन. आणि अगदी जुन्या मराठी चित्रपटातल्यासारखं. वसंत हसून हसून बेजार झाला आणि माझा हेतू सफल. आता फक्त राजाराणीचा संसार. तो कामावरून यायच्या अगोदरच मी आवरून तयार झाले. घर भाड्याचं होतं, पण बरंच म्हणायचं. लहान असल्यानं झाडलोटीला वेळ लागला नाही. मग काय, पटापटा आवरून फिरायला. कोरोनाचं सावट असल्याने चौपाटीवर जाणं शक्य नव्हतं. मग मम्मी पप्पांच्याकडे जायचं, किती आनंद व्हायचा त्यांना. पण भैया मात्र आपल्या मुलाबाळात रमला होता. मी घरी आली तरी तो आपल्या लेकाला घेऊन बाहेर खेळवत बसला. मलाही कौतुक आहेच की आपल्या भावाच्या मुलाचं. पण दोन मिनिटं बसून विचारायचं तर, माधवी कशी आहेस, लग्न छान झालं वगैरे. पण त्यातलं काहीच नाही. ह्याच्या लग्नात कुरवली होऊन किती फिरले, पुन्हा चार दिवस ताप गेला नाही अंगातला. असो, ज्याचं त्याचं त्याच्याजवळ. पण मैत्रिणींकडे मज्जाच मज्जा. आज वसंत सोबत नव्हता, त्यामुळे मैत्रिणींच्या घोळक्यात त्या बोरमाळ घेऊन बसणाऱ्या वेड्या कांचीचा किस्सा सांगितला. किती हसतात या बावळट मुली, पोलीस आलं म्हणजे. आता उन्हाचा तडाखा चांगलाच वाढलाय आणि भारतात कोरोनाही. बाहेर जाणं बंद झालं. मला प्रत्येक दिवस खायला उठू लागलाय. गाणी पाहून कंटाळा आलाय, म्हणून मी कथा कादंबऱ्या वाचायला घेतल्या. ह्या लेखकांचं भारी असतं बाई. दोन ओळीत सांगू शकणारी गोष्ट दोनशे पानाची करून सांगतात.
आणि वर ज्ञानपीठ मिळालं नाही म्हणून रुसून बसतात. मला तर हसूच येतं या लोकांचं. जरा बदल म्हणून बातम्या लावल्या आणि अचानक ब्रेकिंग न्यूज आली, संपूर्ण लॉकडाऊन. मला भारी मज्जा वाटली. हा लॉकडाऊन शब्द किती मस्त आहे ना. कुणीच कुठं जायचं नाही, फक्त घरी राहायचं. नाहीतर आपल्या देशातील रोग अगदी थर्ड क्लास. डासाने काय होतात, गढूळ पाण्याने काय होतात, निव्वळ पोरखेळ, दुसरं काय. पण ही गंमत आता घेता येणार नाही. कोरोनानं भयानक रूप धारण केलं. हे संकट इतकं तीव्र आहे, याच्यापासून स्वतःला वाचवण्यासाठी धडपडत राहणं एवढंच आपल्या हातात आहे. बघता बघता हा व्हायरस शहरात घराघरात शिरलाय आणि माणसं तडफडून मरून लागली आहेत. आपलं जीवाभावाचं कुणीतरी जातं तेव्हा कळतं. पलीकडच्या चव्हाण काकू नवरा तडफडायला लागल्यावर रस्त्यात येऊन रडल्या, पण कुणीच बाहेर आलं नाही. मागील दोन महिन्यांच्या आधी त्यांच्या घरी पूजा होती, तेव्हा दोनशेभर माणसं जेवायला आली होती. गळ्यात पडून सेल्फी घेतले होते एकेकाने. पण आज मात्र बेवारस मरण आल्यासारखं झालं. धन दिलं नाही, पाचवी कार्य काही काही नाही. ना विचारपूस ना सांत्वन. माझा तर थरकापच उडालाय बाई. मला वसंताचीच भीती वाटू लागली आहे. मास्क, सॅनिटायझर काय काय म्हणून करायचं. त्याची कंपनी बंद झाली आणि काम बंद झालं. रोजचा दिनक्रम उठायचं, जेवायचं आणि कोण मेला हे ऐकायचं. लग्न झाल्यावर वाटत होतं वसंताने दिवसभर घरीच राहावं आणि फक्त गुलगुलू बोलत बसावं. पण आता हौसेचा मामला सक्तीचा झाला आणि त्याची मज्जाच निघून गेली आहे. मला काहीच काम उरलं नाही. खिडकीतून पाहिलं की कुणीच दिसायचं नाही. ह्या सगळ्याचा आता भलताच कंटाळा आलाय आणि भीतीही वाटू लागली आहे. आज मीच त्याला म्हटलं, असं घरात बसून कसं चालायचं? त्याच्याही मनात तोच विचार असावा. तो लगेचच म्हणाला, मी काय म्हणतो, तू जा तुझ्या मम्मी पप्पांच्याकडे आणि मी जातो गावी. मी जाम खुश झाले. मम्मी पप्पांना फोन केला, त्यांनाही आनंद झाला. मग त्यांनी माझ्या भावाकडे म्हणजे भैयाकडे फोन दिला. तो जे काय बोलला ते ऐकून असं जावं आणि भैया वहिनीचं नरडच दाबावं वाटलं मला. म्हणे काय, वसंत कुठेही फिरलाय आणि तू त्याच्यासोबत राहतेस, इकडं घरात लहान मुलं आहेत. वा रे वा, म्हणजे बहिणीचं लग्न झालं की तिचा हक्क संपला असं वाटतंय की काय? एक बहीण नको वाटते तुम्हाला, लगेच कोरोना होतोय की काय बहिणीमुळं? मीही काय कमी नाही, ह्या शहरात राहून दाखवते तुमच्या नाकावर टिचून. म्हणून मी अनेक मैत्रिणींना फोन केला. पैसे मागताना किती लाडात येतात. आज मात्र माधवी वैरीण वाटते की काय, म्हणूनच त्यांनीही हातवर केलं. मी प्रचंड निराश झाले. खरंच दुनिया गोल आहे म्हणतात, पण मला तर वाटतं ही दुनिया नालायक आहे एक नंबरची, दुसरं काही नाही. माझ्या चेहऱ्यावरचं भाव वसंतानं ओळखलं आणि तो नजर चुकून म्हणाला, आता काय करायचं?
मी आपली मान खाली घातली. तोच पुढं बोलला, आता एकच पर्याय, कसंबसं गाव गाठायचं. कुठं? तुमच्या गावी? हो. मी मुळीच यायची नाही त्या नरकात. मग काय इथंच तडफडून मरायचं आहे का? ही मरायची भाषा ऐकली आणि बाई मी कापायलाच लागले. अजून कितीतरी जगायचं आहे, मजा मजा करायची आहे. मी आपली बॅग भरली आणि पाचशे रुपये घेणाऱ्या रिक्षावाल्याने दोन हजार रुपये घेतले, तेही शहराबाहेर चालत यायला लावून. मला बाई पोलिसांची खूप भीती वाटते. असं वेड्यासारखं फिरणाऱ्यांना ते काठीने मारतात. पण तुमच्या आमच्या सर्वांच्या भल्यासाठीच बरं का. अंगणात रिक्षा थांबली आणि मला मेल्याहून मेल्यासारखं झालं. लग्न झाल्यावर सगळ्यांच्या आनंदाचा विचार न करता आपण इथून गेलो आणि स्वतःचाच जीव वाचवायला परतही आलो. माझ्यासारखी वेडी मीच. उतरल्यावर गल्लीतल्या बायकांनी, लहान मुलांनी गर्दी केली. आईनं भाकरीचा तुकडा ओवाळून टाकला. कांची तर हातात बोरमाळ घेऊन आनंदानं नाचत होती. सगळे नजर टाळत होते, पण वसंत आल्याचं समाधान सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. चहा घेऊन मी माडीवर गेले. मला माहीत होतं कांची येणार म्हणून. बराच वेळ लाकडी जिन्याच्या पायाचा आवाज येतोय ह्याचा अंदाज घेतला, पण घड्याळाच्या कट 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 अशा आवाजाशिवाय कोणताच आवाज आला नाही. आता माझी बेचैनी वाढली. मी दबक्या पावलांनी खाली आले. दोन वेण्या घातलेली कां कांची भिंतीला पाठ लावून बोरमाळ्याचे मणी मोजत बसली होती. मी तिला वरती यायला खुणवलं, पण ती खाली मान घालून तशीच बसून राहिली. हे दृश्य आई आतून पाहत होत्या. मी दचकूनच मागं सरले. हे पाहून आई हसली आणि म्हणाली, अगं माधवी, तू लग्न झाल्यावर आल्या पावली निघून गेलीस, पण कांचीला वाटलं तुझ्या बेडवरती बसते म्हणूनच तू गेलीस, म्हणून ती कितीतरी दिवस रडत होती. आता ती पुन आता तू पुन्हा शहरात जाऊ नये म्हणून ती माडीवर येईना बघ. इतकी संवेदनशून्य मी, तरीही माझा कंठ दाटून आला. कांचीच्या गळ्यात पडून रडावं वाटलं. मी तिच्या जवळ गेले आणि म्हणाली, दीदी रागवलीस माझ्यावर? कांची, बर बया, कांची तर कांची, पण मला माफ कर आणि वर चल. ते बेड तुलाच. आजपासून आपण दोघी एकत्र झोपायचं, बसायचं आणि खेळायचं सुद्धा. अगदी लहान मुलीसारखी कांचीनं टाळ्या वाजवून आनंद व्यक्त केला आणि बोरमाळ गळ्यात घालून माडीवर पळाली सुद्धा. बराच वेळ आम्ही गप्पा मारत बसलो, पण कांची आगाऊ कुठली, बोरमाळ खाली ठेवत नव्हती. नंतर दोघी खाली आलो. घरामागं जाऊन कोकराला सोडलं. ते कांचीच्या मागं टिचभर शेपूट हलवत पळत होतं. त्याच्याशी खेळताना वेळ कसा गेला कळलंच नाही. मी वाघीण असल्यागत शेजारच्या बायका माझ्याशी दबकून बोलत होत्या.
जीवाच्या भीतीनं असेल किंवा माझ्यात बदल झाला असेल, पण ह्या वातावरणाची आता सवय व्हायला लागली आहे. भांडी घासताना, नदीवर धुणं धुताना मला आनंद वाटू लागलाय. मला बायका धुणी आपटून देतात. पाटलाची पूनम माझ्यासाठी थांबते थोडा वेळ. नदीवर गेल्यावर अधेमध्ये पोलीस येतात, आम्हाला दटावणी देऊन घरी पाठवतात. गावातल्या पोरांचा त्याच्याशी चोर पोलीस खेळच चालला आहे. आणि हो, हे दटावणी बटावणी शब्द मला इथंच ऐकायला मिळाले. भारी असते ग्रामीण बोली. गावातील पोरं मला वहिनी म्हणून आदर देतात. कितीतरी घरी चहाला बोलवलं. शहरात नसतं असलं बाई. कुठली वहिनी, कुठल्या बहिणी, ज्याचं त्याला पडलेलं असतं. तिकडे कोरोनानं सारं जग व्यापलं आहे. सगळीकडे लॉकडाऊन सुरू झालंय. पण खेड्यातलं जगणं थोड्याफार प्रमाणात सुव्यवस्थित सुरू आहे. सगळ्यांबरोबर आम्हीही थाळ्या वाजवतोय, मेणबत्त्या लावतोय, तेवढीच गंमत. आता बाहेरून आलेल्या प्रत्येकाला जीप शाळेत क्वारंटाईन केले जाते. मृत्यूचे आकडे आता वाढू लागलेत. मला मम्मी पप्पांची, भैयाची काळजी वाटते. पण भैयाचा मला राग आलाय म्हणून मी फोनही नाही केला. आणि अचानक आज भैयाचाच फोन आला. इच्छा नसताना मी उचलला. तो रडत बोलत होता, दीदी, मम्मी पप्पा पॉझिटिव्ह आलेत आणि मला पैसे पाहिजेत. मी मुळातून हादरले. भैयाला पैसे कसे द्यायचे? काहीही करून देता येतील, पण मला भैयाला भेटायचं होतं. काही झालं तरी तो माझा भाऊ होता. भैयाला गावाबाहेर बोलवलं आणि जवळ असलेले सर्व पैसे घेऊन मी नदीवर धुणं धुवायचं निमित्त करून त्याला भेटायला आले. दोघं बसून खूप रडलो. मम्मी पप्पांची काळजी घे असं सांगून घरी आले. आता माझं लक्ष कशातच लागत नव्हतं. असंच दोन दिवस गेले. कांची माझ्या येण्यानं भलतीच खुश आहे, पण मला मात्र निराशच वाटतंय. खेड्याची मला सवय नाही. इथलं पाणी बाधलं का काय कोण जाणे, मला थोडा ताप आहे असं वाटू लागलंय. पाय कापू लागलेत. खे गावातील डॉक्टरांकडून गोळ्या आणलेत, पण काहीच उपयोग होईना. वसंताला तर काय करावं कळेना झालंय. आईनं कपाळावर दुधाची पट्टी ठेवली तर मला थंडीच वाजून आली. हळूहळू मला जेवणाचीही चव लागेना. आता कोरोना टेस्ट करायची ठरली आणि जे नको होतं तेच झालं. वसंताची बायको कोरोना पॉझिटिव्ह आली. ही बातमी बघता बघता गावभर झाली आहे आणि घरावर बोर्ड लागलाय. गल्लीत प्रवेशबंदी झाली आहे. त्यामुळे सर्व गल्ली अडचणीत आली आहे. भावाला चोरून भेटण्याचा परिणाम असा भोगायला लागला. आता माझा श्वास गुदमरू लागलाय. जिल्ह्यातील खाजगी दवाखान्यात मला ॲडमिट केलं. माझ्यासमोरून डॉक्टर पी पी ई किट घालून भूतासारखे फिरू लागलेत. ते खातात कसं, पितात कसं, निसर्गाच्या हाकेला ओ कसं देतात, ह्याचं मला अप्रूप ह्या अवस्थेतही वाटतंय. माझी ऑक्सिजन लेवल उतरली आणि मला रेमडेसिवीर इंजेक्शनची आवश्यकता भासू लागली आहे. लोकांना बेड मिळेनात, दवाखान्याचा खर्च वाढू लागला. व्हेंटिलेटर तर मास्कसारखा कायमचा नाकालाच लागलाय. लाख, दोन लाख, तीन लाख वसंत पैसे भरतोय. पण आता माझे सारे शरीर वैद्यकीय प्रयोगशाळा झालंय.
ह्या दरम्यान वसंतही पॉझिटिव्ह आलाय, पण त्याची लक्षणं तीव्र नाहीत. आता मात्र नरड्यात काटं असल्यासारखं मला टोचू लागलंय. माती खावी तसं अन्न लागतंय. वाईट वाईट अगदी वाईट हे दिवस. आज डिस्चार्ज मिळालाय आणि अत्यंत अशक्त अवस्थेत मी दवाखान्याच्या बाहेर पडले. वसंतने ॲम्ब्युलन्स बोलवली आणि मी माझ्या खेड्यातील सासरच्या गावाकडे निघाले. मला सासरच्या आई दादांविषयी प्रचंड आपुलकी वाटू लागली. त्यांनी आपल्या सुनेसाठी दवाखान्याचा सर्व खर्च घेतला. ज्या सुनेने त्यांच्या मुलाच्या लग्नाचा आनंदही त्यांना मनासारखा घेऊ दिला नाही. आता त्यांना कडकडून मिठी मारायची, पाया पडायचं आणि माफीही मागायची. रस्त्यावर कुणीही नव्हतं. फक्त पोलीस, बाकी काही नाही. ह्या चौदा दिवसात या व्हायरसने अनेक घरांची राखरांगोळी केली होती. गाडी अंगणात आली आणि वसंतच्या आधाराने मी खाली उतरले. आई भाकरीचा तुकडा घेऊन आणि पाण्याचा तांबा घेऊन येईल असं वाटलं, पण कुणीच बाहेर आलं नाही. नाना तरा केलेली मी, वर लाखो रुपये खर्च झाले, मग कोण बाहेर येणार? त्यांचंही बरोबरच आहे. मी आत आले. भिंतीला पाठ लावून बसले. वसंत आत आला आणि मी न राहवून विचारलं, आई दादा कुठे आहेत? वसंतानं आवंढा गिळला आणि कापऱ्या आवाजात म्हणाला, माधवी, या जगात प्रत्येक जीव म्हणत असतो मला वाचवा, पण ते शक्य होत नाही. कारण कुणीतरी असावं लागतं याला वाचवा म्हणणारं. तुला वाचवा म्हणायला आई दादा होते. त्यांनी सारं सोनं नाणं विकलं, आयुष्याची सारी कमाई खर्ची घातली, जनावरांचा बाजार केला, कांचीनं तर तुझ्यासाठी बोरमाळ पण दिली. पण पण काय? बोला की. पण त्यांना वाचवा म्हणायला कुणी नव्हतं गं. मीही ॲडमिट, मग त्यांच्याकडे कोण पाहणार? आई दादा गेले. मला धरती दुभंगते की काय असं वाटलं. डोकं बधीर झालं आणि अचानक मला माझ्या कांचीची आठवण झाली. आईदादांचा तिच्यावर प्रचंड लळा होता. माझ्यासाठी तिनं बोरमाळ दिली. किती गं गुणाची पोर. जिला जगानं वेडी म्हटली तीच शहाणी निघाली. आता तिची सर्व जबाबदारी मला घ्यायची आहे. मी पळतच जिन्यावरून माडीवर आले. खिडकी उघडली आणि गळलेल्या पायांनी अतीव दुःखाने त्याच बेडवर पालथी पडून धाय मोकलून एकटीच, अगदी एकटीच रडू लागले. दुसरं काय करणार? जिच्या गळ्यात पडून रडायचं, जिला जपायचं, सावरायचं, ती कांचीही या जगात नव्हती.